कोंबडी का सुचतीये?
मग सुचायसारखंच आहे. तू आता जर पळूनच जायची मग ती रडती पण तिथूनच वखड पसरीत आली.
मी काय म्हणते ते ऐक.
काय? हा बोल.
तू शेवटपर्यंत साथ देशील.
हा दे. साथ द्यायची म्हणजे काय करायचं?
आणि
लग्न करायचं आणि मित्रांना बोलवायचं, मस्त त्यांना पण पिंडी खायला घालायचं. हो का? हसते हसते बरं वाटतं. तिथूनच रडत आली, बरं नाही वाटत ते.
तू तर बोलती तशीच आहे.
बरं एक सोपं सांग.
हा.
समजा मामाने आपल्याला नाही दिलं, नाहीच लग्न लावून दिलं, आपण पळून जायचं. पळून गेल्यानंतर मामा चिडलाच, 2-3 वर्षांनी नाही आला, एखादं लेकरू झाली, एवढं काय तवा आहे का नाही? हा मग तू उलटी माझ्या पुढे गेली.
अगं
हाय मी आलो.
किती मस्त वारा सुटलाय ना.
सुटलं नाही ते मला नाही दिसत कुठं, पण मला अंगाला लागतंय फक्त.
मी जाऊ का?
काय
मग आता वाकडं का बोलतोय? मी नीट बोलतेय ना.
चांगलं बोलतोय मी. अरे तू फक्त हसावा, असंच असं आनंदी राहावा एवढंच वाटतं फक्त.
बोल मग.
काय
कट.
वर घ्या ना, ऐका ना, वर घ्या.
आमच्यासारख्या अनुभवी माणसाने लग्न झालेल्या माणसाने लक्ष दिलं पाहिजे.
हा एक काम करा सरळ इकडे.
त्या बहिणीचं एखादं असं प्रकरण झालं काय केलं असेल
माझी बहीण केलं तरी मी म्हणेन हो, खुशी खुशी तुला पटतंय ना तू कर म्हणून म्हणेन मी.
पण तुला स्वतःच्या मामाच्या पुरीची मामाची इज्जत घालाय निघाला जरा तुला मग
मग आम्हाला आतापर्यंत लहानपणीपासून जर तुम्ही सांभाळायला म्हणतात तर जावाई म्हणत होते मामी, तुम्ही खोटं काय बोलता तुम्ही?
म्हणून ह्यो पर्याय असतो काय?
अहो मी कुठं म्हणते मी तुम्हाला जावई म्हणले नाही.
मग नुसतं ऐका मामा, ऐकून घ्या नाही तर राव तुम्ही.
तुला तुला
आमचं मामी चाललंय सिरियस आहे इथं.
पण मी काही झालं तर याच्याशीच लग्न करेन.
मामी तुम्ही ऐका, जावाई म्हणत होते. हा बघा ही आता म्हणते का
अहो पण कालवा कुठवर तिकडं जर आपसात इथं थोडं व्यवस्थित सांगायचं, व्यवस्थित मिटवायचं.
काय असं काय नाक कापलं राव पुरीने
अहो
तुम्ही बरं झालं आले.
तुम्ही.
पण मला काय म्हणायचं ऐका ना तुम्ही, थोडस ऐका.
या इथे, इकडे या, इकडे ऐका. ह्यांना
बरं आता ही पोरग कुणाचं बहिणी, पोरगी तुमची, माझं विचाराने करतात म्हणलं होतं झालं तर उरकून टाका, कशात लढतंय?
काही झालं की मी म्हणतोय लग्न.
बरं ऐकून घ्या, तुम्ही म्हणता द्यायची नाही, पोरगी म्हणते मला नवरा तोच करायचा,
अहो मामा आता माहित झालं आम्हाला
असली का असली पाहिजे हो?
पण माहिती झालं तर सोडून द्यायचं.
यांचं लफड.
मामी चुकीचा शब्द घेऊ नका, लफड नाही म्हणे त्याला, याला प्रेम म्हणते.
हे असं आई बापाची चव घालायचं प्रेम.
आणि प्रेम काय
माझ्या बहिणीने केलं असती ना, विहिरीत ढकलून दिली असती.
खरं आहे त्याच.
तुझ्या सहित दिली असती तिकडे.
विहिरीत
तू बोलू
एक काम कर की
ढकलून दिली असती विहिरीत.
नको
दोघ जण एक धोंडा बांधा का?
तुझी लाज वाटायला पाहिजे आपल्या आई
तुला तर इथूनच मग फटकीन.
नाही नाही, हे तुला मध्ये तेल घालायला सांगितलंय का?
बापासाठी आता एवढं लहानसं मोठं आम्ही तुला केलं नाही पोरासाठी तुला पळून जायला बी तयार झाली.
विश्वास नव्हता माझ्यावर.
अरे अजून तुझं व्हायचंय, तुला कोणी घेणार नाही
लहानाचं मोठं केलं झालं मग मला ठरवू द्या ना कोणाशी करायचंय ते. आणि मी याच्याशीच लग्न करणार, मग नाही दुसरं कोणाशी लग्न
का
आता तिचं
करणार.
सांगायला फाशी आली का तुला? मला सांगायचं ना इथं.
आता 10 मिनिटापूर्वी सांगत होतो मामा मला पोरगी द्या म्हणून, तुम्ही जावाई घरातला जे बाथाची म्हणलं काय अडचण आहे.
तुझं थोबड चुलत का काय?
ती कस काय म्हणे मला लग्न करायचंय?
सांगायचं ना, बाप आहे ना तुझा.
तुम्हाला लाखाशिवाय बेठानच
मला इथे नाही करायचं, मला तिथे नाही करायचं, इथे तोंड काळा करायचं.
अण्णा मला सांगा एक मिनिट, लाखावालाच पाहिजे.
तुमचंच चाललं होतं तुम्हाला नोकरीवाला पाहिजे.
आता मी म्हणतो
अहो पण लाखाची गॅरंटी नाही ना ती आता. आज ती लाखाचा पगार आज आहे उद्या नाही, पण शेती भरपूर आहे, का मी मेहनत करून खाईल ना तो.
घरचं आहे ना माझं.
चार गुरं आहेत दारात, नाही तर दूध जाते पुन्हा त्याचं.
काढू दे शेण.
तुला टोमनं हाणलंच पाहिजे का?
बसन शेण उचलीत.
शेण काय काढीत नाही का? तुझी एकटा आहे, खायला बरं दूध लागत मग तुला.
नाही, तिला आहे ना तिची चुकी नाही हो, शाळा शिकवली नाही मी, शाने केली शिकून तिला.
हा, कॉलेजला जाऊन जाऊन झाले नखरे सुरू गावातल्या गावात.
शाळा शिकून शाने केली तिची गावात.
चालले आत्याकड, आले आत्याकून, गेले आत्याकड. पिढंदे.
मग आत्याला आधीपासून सासू म्हणती म्हणून म्हणून आत्याकडे येते ती. मग आम्ही तुम्ही मला जावाय म्हणता फक्त ना त्या 2-3 वर्षात विसरलात तुम्ही, माहिती झालं मला.
अरे तिने झक मारली असती ना,
म्हणजे लपड आधीपासूनच होतो.
अरे आधीपासून कशाचं?
सांगितलं असतं ना, मी स्थळ पाहिले नसते ना, बाहेर कशाला तोंड इकडे तिकडे बसलो असतो हलवीत मी पण.
तू गपकी.
मामा तुम्हाला एका शब्दात साऱ्या गावाचा तुम्ही कारभार बघता आणि तवरून तपेला ओळखाय पाहिजे होतं. मगाच दर मी मागतोय त्यावेळेस.
हा. ही आई नाही शानी, हिचं मुस्कट हाणलं पाहिजे.
अ काका, अ काका.
माझी पोरगी नाही अशी, माझी नाही तशी. बघितलं का काय दिवा लावला तुझ्या पोरीनी?
मग आता तेवढा फ्रीडम मीच दिला होता ना तिला, त्याच्यामुळे ती डोक्यावर बसली माझ्या. मला वाटलं नको.
दोघी बी हाणल्या पाहिजे तशा.
तुम्हाला हाणायचं आणि मारायचं सोडून काय येतं?
आणि मग काय करायचं?
काय येतं मामा?
मग काय करायचं? यांची आरती करायची का?
पूजा करता, आरती करता, काय करता?
आहे.
रेडी हा?
परत.
Roll camera action.
काय बस का?
हसतोय रे तू, हसतोय.
नाही.
नाही.
हसला.
हसलाय आता
जाऊ द्या ना, तोंड मिटून घ्या असलेलं तरी.
आलाय
हा हसतो चेहरा.
घ्यायचं परत एक चल टाका परत.
नाही तुम्ही वरच राहा बरं, तुम्ही डायरेक्ट उमऱ्या वर वर तुमच्या हाईट दाखवून जाते ती आली आडवे.
हसू नको तू.
वर उभा राहा ना उमऱ्या, बॅक साईडलाच राहा उमऱ्या.
लाकडा म्हणतात, लाकडा उभा राहत्या.
हा लाकडावर त्याला. हा रेडी, रोल कॅमेरा ऍक्शन. बस.
आपण बी, तुम्ही नका लय शहाणपणा करू.
जायचं.
मग
हे बघा, तुम्हाला मी शेवटचं सांगते.
बाबा चालू फिराय. अहो पण समजून सांगा तुम्ही, बरगतचं कमवून ठेवलं, मग आता फिरायला.
ते हजार बापाला पैसे तुम्ही कशाला येत?